नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत मातीची सावली. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. मातीची सावली कृती 1, पारंपरिक शेती व आधुनिक शेती यांची तुलना करून लिहा. पारंपरिक शेती, यामध्ये पारंपरिक शेती मशागतीची कामे बैलाच्या मदतीने केली जात असे. पारंपरिक शेतीमध्ये शेणखत, कंपोस्ट खत यांचा वापर केला जातो. पारंपरिक शेतीमध्ये सिंचनासाठी मोत्याचा वापर केला जात असे. पारंपरिक पद्धतीच्या शेतीमध्ये कीटकनाशकांचा वापर केला जात नसे. आता आधुनिक पद्धतीच्या शेतीमध्ये आधुनिक शेती मशागतीची कामे यंत्राच्या सहाय्याने केली जातात. आधुनिक शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर केला जातो. आधुनिक शेतीमध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा अद्ययावत यंत्रांचा वापर केला जातो. आधुनिक शेतीमध्ये कीटकनाशकांचा वापर अतिप्रमाणामध्ये केला जातो. या पद्धतीने पारंपरिक शेती व आधुनिक शेती यांची तुलना आपण या ठिकाणी केली आहे मित्रांनो. कृती 3, शेतकरी आपल्या शेतजमिनीवर कशा प्रकारे प्रेम करतो हे तुझ्या शब्दात लिही. उत्तर, शेतकरी आपल्या शेतजमिनीवर खूप प्रेम करतो. तो तिची मशागत करतो. शेतकरी जमिनीला जमीन न मानता तो तिला धरणी माता मानतो. ज्याप्रमाणे माता आपल्या मुलांचे पालनपोषण करते त्याचप्रमाणे शेतजमीन सर्वांचे पोषण करते. शेतकरी व शेतजमीन यांचे अतूट नाते असते. अशा प्रकारे शेतकरी आपल्या शेतजमिनीवर प्रेम करतो. या पाठातील फरसूचा मुलगा मनूच्या जागी तू असतास तर तू काय विचार केला असतास हे लिही. उत्तर, या पाठातील फरसूचा मुलगा मनूच्या जागी मी असतो तर मी फरसूचे मन समजून घेतले असते. फरसूचे मत देखील विचारात घेतले असते. फरसू आणि शेतजमीन यांच्या नात्यातील गांभीर्य समजून घेतले असते. फरसू सोबत बसून मनमोकळ्या गप्पा केल्या असत्या. त्याच्यावर न ओरडता त्याला माझे विचार शांतपणे समजावण्याचा प्रयत्न केला असता. अशा पद्धतीने मित्रांनो हा मुक्त प्रश्न होता. तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळे उत्तर याच प्रकारे लिहू शकता.
प्रश्न पाचवा, तुझ्या परिसरातील बोलल्या जाणाऱ्या बोली भाषेतील 5 वाक्य लिही. आता तुम्ही ज्या परिसरात राहतात त्या परिसरातील जी बोली भाषेतले वाक्य आहेत ग्रामीण भाषेतले ते वापरून आपले वाक्य तयार करायचे आहेत. आता मी माझ्या बोली भाषेतील काही वाक्य या ठिकाणी तयार केलेले आहेत. बघा, उत्तर, माझ्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या बोली भाषेतील काही वाक्य. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे तर त्याला बोली भाषेमध्ये तुझं नाव असं म्हणतात. त्यानंतर तू कुठे गेला होता असं न म्हणता तू कुठं गेलता अशा पद्धतीने बोली भाषेतील वाक्य लिहिलेलं आहे. तुम्हासनी कोणते खेळ खेळता येतात म्हणजे तुम्हाला कोणते खेळ खेळता येतात. मला ठाऊक नाही म्हणजे मला माहित नाही. मला सकाळी लवकर चेव आला नाही म्हणजे मला सकाळी लवकर जाग आली नाही. असे प्रमाणाने बोली भाषेतील वाक्य आहेत या ठिकाणी मी लिहिले. तुम्ही तुमच्या बोली भाषेतील वाक्य या ठिकाणी उत्तरामध्ये नमूद करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया, खालील तक्ता पूर्ण कर. मूळ शब्द, प्रत्यय, सामान्य रूप आणि विभक्तीचा प्रकार. या ठिकाणी फरसूने यामध्ये फरसू हा मूळ शब्द आहे, तर ने हा प्रत्यय आहे आणि सामान्य रूप फरसू आहे. विभक्तीचा प्रकार तृतीय आहे. पाठीत यामध्ये मूळ शब्द पाठ हा आहे, प्रत्यय आहे त आणि सामान्य रूप आहे पाठी आणि विभक्तीचा प्रत्यय आहे मित्रांनो सप्तमी. त्यानंतर चिंचेचा या शब्दामध्ये चिंच हा मूळ शब्द आहे, चिंचेचा चा हा प्रत्यय आहे आणि चिंचे हे सामान्य रूप आहे. विभक्तीचा प्रकार आहे षष्ठी. चौकटीहून, बघा मूळ शब्द चौकट, प्रत्यय आहे चौकटी, हून, चौकटीहून मध्ये हून हा प्रत्यय आहे आणि सामान्य रूप आहे चौकटी आणि विभक्तीचा प्रकार आहे मित्रांनो बरोबर पंचमी. अशा पद्धतीने हा पाठ आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. शैक्षणिक स्वराज YouTube channel. Thank you.